नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा मंदिराला भेट देणार आहोत की जे मंदिर अगदी प्राचीन आहे. मंदिर पाहिल्यानंतर डोळ्यांना भुरळ पडते. हे आहे कृष्णाबाई मंदिर महाबळेश्वर. कोयना, कृष्णा, वेण्णा, सावित्री आणि गायत्री या पाच नद्यांच्या संगमावर वसलेल्या पंचगंगा मंदिरापासून अगदीच थोड्या अंतरावर हे मंदिर आहे. हे हेमाडपंथी मंदिर वास्तुकलेनुसार बांधलेले शिवमंदिर आहे. आता कृष्णाबाई म्हटलं की आपल्याला नक्कीच वाटतं की हे देवीचे मंदिर असेल, मात्र महाबळेश्वरमधील कृष्णाबाई मंदिर हे भगवान शंकराला समर्पित आहे. मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला श्रीकृष्णाची मूर्ती बघायला मिळते. ह्या हेमाडपंथी मंदिराच्या निर्मितीचा काळ हा 1000 वर्षापूर्वीचा असावा. ह्या मंदिराची रचना शिखरासारखी आहे. मंदिराच्या समोरच खांब आहे आणि खांबावर एकसारखेच नक्षीकाम केलेले दिसते. आजही इथल्या स्तंभावर स्थापत्यकलेचे नमुने आढळतात. मंदिराच्या अगदी समोरच तुम्हाला एक गोमुख बघायला मिळते. या कोरलेल्या गोमुखातून तुम्हाला समोरच असणाऱ्या कुंडात पाणी पडताना दिसते. आतील बाजूस असलेले शिवलिंग एका चौकोनी स्तंभावर आहे. मंदिरात आल्यानंतर एक वेगळी प्रसन्नता मिळते. आणि खरंच जर तुम्ही कधी महाबळेश्वरला आलात तर ह्या कृष्णाबाई मंदिराला जरूर भेट द्या. जय शिवशंभो.